Zee 24 तासच्या टू the point या मुलाखतीमधून Bharat Gogawale यांनी रश्मी ठाकरेंवर गंभीर आरोप केले होते. दरम्यान Bharat Gogawale यांच्या या आरोपांना टू the point या कार्यक्रमातूनच ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधवांनी प्रत्युत्तर दिलं. रश्मी ठाकरेंवरील हस्तक्षेपाचे आरोप बिनबुडाचे असल्याचं भास्कर जाधवांनी म्हटलंय. ठाकरेंमुळे सर्व राजकीय पदं उपभोगली, त्याच ठाकरेंवर टीका आणि आरोप करताना लाज वाटली पाहिजे, अशी टीका जाधवांनी गोगावलेंवर केली आहे.
आपल्याच कोकणातले एक नेते होते, Bharat Sheth Gogawale, to the point चर्चेला आले होते. त्यांनी असा एक दावा केला, आरोप केला असं म्हणूया, की शिवसेनेमध्ये सगळे महत्त्वाचे राजकीय निर्णय या रश्मी ठाकरे घेतात आणि शिवसेना फुटण्यामागे सुद्धा त्यांचंच हाही राजकीय हस्तक्षेप पक्षाच्या मध्ये हा कारणीभूत आहे. तर तुम्ही तर दोन्ही वेळेत इतक्या बघताय सगळ्या गोष्ट, तुम्ही या आरोपांबद्दल काय सांगाल? कारण तुम्ही स्वतःही म्हटलं आता की तुम्ही त्यांना आव्हान केलं की त्यांनी राजकारणात यावं. काय रश्मी ठाकरेंचं रोल आहे?
असं आहे की हे जे लोक कोणी जे शिवसेना सोडून गेले, हे सकाळ संध्याकाळ शिवसेनेवर ज्या पद्धतीने आरोप करतात, उद्धव साहेबांच्यावर आरोप करतात किंवा त्यांच्या घराण्यावर आरोप करतात, मी थोडासा स्पष्ट शब्द वापरतो, या सर्वांना लोकांना लाजा वाटल्या पाहिजेत, यांना लाजा वाटायला पाहिजेत की आपण त्या पक्षामध्ये इतकी वर्षे काम केलं, त्या पक्षामुळे काय बरे वाईट दिवस आपण अनुभवले, त्या पक्षाबद्दल, त्या पक्ष नेतृत्वाबद्दल आपण कुठल्या लेवलपर्यंत बोलायचं.
हम्म. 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 हम्म.
जे आता एकनाथ शिंदेबरोबर जे 9 मंत्री गेले, हे 9च्या 9 मंत्री उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होते. अरे मूर्खानो, ज्या वेळेला तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेतली त्यावेळेला उद्धव साहेबांना का ठणकावून सांगितलं नाही तुम्ही? तुम्ही काँग्रेसबरोबर आघाडी करताय, आम्हाला मान्य नाही, आम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये शपथ घेऊ शकत नाही, पक्षप्रमुख म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य करावा लागेल, पण आम्ही मंत्रिमंडळात येणार नाही. एक तरी बोलला का? एक सुद्धा बोलला नाही. त्यावेळेला तुमचं हिंदुत्व गेलं होतं कुठे? अजितदादा पवारांबद्दल तुम्ही तक्रार करता, आता त्याच अजितदादा पवारांच्याकडे राज्याची तिजोरी आहे, ते अर्थमंत्री आहेत, आता तुमचा स्वाभिमान गेला कुठे? आणि म्हणून हे मूर्ख लोक काय वाटेल ते बडबडत असतात. खरं सांगायला गेलं तर माझ्या दृष्टीनं ती माऊली कुठेही कशाही मध्ये कुठल्याही याच्यामध्ये हस्तक्षेप करत असावी असं मला वाटत नाही.
हम्म.
2004 साली मी शिवसेनेमध्ये उपर्यंत होतो, तेव्हाही मला कधी त्या दिसलेल्या नाहीत. 2019 साली पुन्हा मी शिवसेनेमध्ये आलो, कुठल्याही कामामध्ये त्या हस्तक्षेप करताना मला दिसत नाही, कुठल्याही चर्चेमध्ये त्या भाग घेताना दिसत नाहीत. एखाद्या मीटिंगला आल्या तर त्या गप्प बसलेल्या असतात, एखाद्या सभेला गेल्या तर त्या व्यासपीठाच्या खाली मासाहेबांपर्यंत बसलेल्या असतात. त्यामुळं अशा पद्धतीनं टीकाने आरोप करणाऱ्यांना थोड्या लाजा वाटल्या पाहिजेत असं मला म्हणायचं आहे.
काही काळांतराने भास्कर जाधवला पण लाज नाही वाटली तर आम्हाला विचारा, कारण <clears throat> Bhaskar Jadhav हे काय आता चाललेलं काय नाही हे तुम्हाला थोड्या दिवसानंतर काळांतराने कळेल ते. आणि मग तेव्हा हायच भास्कर जाधवांनी जर नाही ते वक्तव्य पाठीमागे घेऊन दुसरं वक्तव्य केलं तर मग आम्हाला विचारा दोघांना.
Zee 24 Taas.